फ्रेंड, मी अपूर्वा हंग्री माइंड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ घेऊन आली आहे. आज मी खास लहान मुलांसाठी रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे तवा पिझ्झा. इथे मी दोन प्रकारचे पिझ्झा बनवलेला आहे, एक व्हेजीस पिझ्झा आणि दुसरा स्वीट कॉर्न पिझ्झा. चला तर पाहूया या पिझ्झासाठी लागणारे साहित्य. इथे मी कॉर्न घेतलेले आहे, ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे थोडंसं आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी शिमला मिरची घेतली आहे, कांदा, इथे मोजरेला चीज मी वापरते आणि हा आपला पिझ्झा आणि पास्ता सॉस. त्यानंतर सर्वप्रथम मी पिझ्झाचा बेस बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण लाटून घेऊयात. आपल्याला हे लाटताना काळजी घ्यायची आहे की आपण ते जाडसर लाटायचं, एकदम पातळ नाही लाटायचं. चपातीसाठी आपण एकदम पातळ लाटतो तशा प्रकारे नाही लाटायचं आपण. इथे माझं लाटून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मी किती जाड ठेवलेलं आहे. तशाच प्रकारे तुम्ही लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक काट्याच्या चमच्याने याला होल करून घेत आहे बेसला, जेणेकरून आपला हा पिझ्झा बेस आहे तो चपातीसारखा फुगणार नाही. त्यानंतर इथे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा आपला तापलेला आहे, त्यावरती आपण हे पिझ्झा बेस भाजून घेऊया दोन्ही साईडने. इथे माझा बेस भाजून झालेला आहे. त्यानंतर मी याच्यावरती पिझ्झा सॉस टाकून घेत आहे. हा आपल्याला एकदम छान प्रकारे बेसवरती पसरवून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटलं सॉस कमी पडतोय तर तुम्ही अजून जास्त सॉस त्याच्यावर टाकून व्यवस्थित लावून घेऊ शकता. त्यानंतर मी इथे चीज टाकून घेत आहे.
त्यानंतर इथे मी शिमला मिरची टाकते. तुम्ही इथे तुमच्या आवडीची भाजी पण टाकू शकता आणि पनीर वगैरे हे पण तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर इथे मी Corn टाकून घेत आहे. त्यानंतर कांदा, त्यानंतर मी पुन्हा त्यावरती चीज टाकून घेत आहे. चीज टाकल्यानंतर त्यावरती मी चिली फ्लेक्स टाकून घेत आहे. इथं आपला तवा गरमच होता, त्यावरती मी हा पिझ्झा ठेवून घेत आहे आणि आपल्याला हे चीज मेल्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यावरती मी एक झाकण ठेवत आहे जेणेकरून आपलं चीज लवकर मेल्ट होईल. तुम्ही पाहू शकता आपलं चीज कसं मेल्ट होत आहे. याला जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनटं लागतील. दहा पंधरा मिनटं झाल्यानंतर आपला पिझ्झा तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपला पिझ्झा दिसत आहे ते. त्यानंतर आपण दुसऱ्या पिझ्झाची पण तयारी करून घेऊया. इथे मी पिझ्झा बेस लाटून घेतलेला आहे. त्याच्यावर पुन्हा एकदा काट्याच्या चमच्याने मी बिळं करून घेत आहे जेणेकरून आपला पिझ्झा बेस फुलू नये. नंतर हा बेस मी भाजून घेतला, त्यावरती सॉस लावून घेतला आणि त्यावरती मी आता चीज पण टाकून घेत आहे. त्याच्यानंतर आपण इथे Corn टाकून घेणार आहोत. त्यानंतर मी पुन्हा एकदा त्याच्यावरती चीज टाकून घेत आहे. तुम्हाला चीज जास्त आवडत असेल तर तुम्ही त्याच्यावरती जास्त चीज पण टाकू शकता. त्यानंतर आपण त्याच्यावरती ऑरेगानो आणि चिली फ्लेक्स टाकून घेणार आहोत. सेम आपण या तव्यावरती हा आपण पिझ्झा ठेवून घेऊया आणि चीज मेल्ट होईपर्यंत याला शिजवून घेऊया. त्याकरता मी पुन्हा त्याच्यावरती ताट ठेवून घेत आहे.
तुम्ही पाहू शकता की आपलं चीज कसं मेल्ट होत आहे. इथे आपला स्वीट कॉर्न चीज पिझ्झा तयार आहे.
अशाच नवनवीन स्वादिष्ट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या Hungry Mind Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.